शेतकरी मित्रांनो, Vipul Booster हे काय काम करते तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे plantgrowth regulator आहे. मुळाची वाढ सुधारवण्याचे हे काम करत असते. झाडाच्या मुळीची लांबी आणि शाखा मजबूत होत असतात. जमिनीतून पोषकद्रव्य शोषण्याची क्षमता वाढवण्याचे हे काम करत असते. मित्रांनो, झाडामध्ये नवीन कोंब, नवीन पाने वाढण्यास मदत करते. फ्लावरिंग काळामध्ये फूल मजबूत करते व फुलगळ कमी होते, त्यामुळे फुलाची सेटिंग ही चांगल्या पद्धतीत होताना दिसते. मित्रांनो, झाडामध्ये दिलेले खत मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील, झाडाला लवकर अपटेक करतात व मित्रांनो, झाडाची वाढीची प्रक्रिया सुधारण्यास हे मदत करत असते. मित्रांनो, हवामानाचे बदल दिसून येतात, जसे की दुष्काळ असेल, थंडी असेल, उष्णता याचा ताण कमी करते व मित्रांनो, झाडाला रोगाविरुद्ध लढण्यास हे मदत करत असते. व हे कोणकोणत्या पिकांमध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट देते? मित्रांनो, द्राक्ष असेल, ऊस, कांदा, कापूस, भाजीपाला वर्गीय पिकांमध्ये याचे चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. व मित्रांनो, याचा वापर आपण कधी केला पाहिजे? तर मित्रांनो, झाड वाढीच्या टप्प्यात आपण याचा वापर करू शकतो, फुलारा अवस्थेमध्ये याचा वापर करू शकतो व झाड कमकुवत वाटत असल्यास याचा आपण वापर करू शकतो. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला स्प्रेद्वारे 200 लिटर पाण्यासाठी 300 ml याचा वापर करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा.